1818मध्ये झालेल्या भीमा कोरेगावच्या ऐतिहासिक लढाईच्या वर्धापन दिनानिमित्त दरवर्षी 1 जानेवारीला शौर्य दिन आयोजित केला जातो. या शौर्य दिनाच्या दिवशी राज्यभरातून असंख्य भीम अनुयायी मोठ्या संख्येने कोरेगाव भीमा या ठिकाणी विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी दाखल होत असतात. म्हणून या ठिकाणी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये याकरिता चाकण पोलीस स्टेशनच्या अंतर्गत चाकण पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ तसंच गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक नाथा घारगे यांनी चाकणमधील आंबेडकरी कार्यकर्त्यांची आढावा मीटिंग आयोजित केली होती.
1 जानेवारीला शौर्य दिनानिमित्त विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी असंख्य भीमसैनिकांची या ठिकाणी गर्दी होत असते आणि याही वर्षी असंख्य भीमसैनिक आपल्या चाकण हद्दीमधून जाणार आहेत अभिवादन करण्यासाठी. तर आपल्या चाकण पोलीस स्टेशनच्या अंतर्गत पोलीस बंदोबस्त कसा असणार आहे?
बंदोबस्त ॲक्च्युअलमध्ये दोन प्रकारचा असणार. एक वाहतूक विभागाचा बंदोबस्त असणार आणि एक पोलीस स्टेशनचा बंदोबस्त असणार. पोलीस स्टेशनचा बंदोबस्त हा आपल्या तळेगाव चौकापासून साबळेवाडी जी चाकण पोलीस स्टेशनची हद्द आहे, ज्या ज्या ठिकाणी रहिवासी एरिया आहे किंवा ज्या ज्या ठिकाणी अन्नछत्र अन्नदानाचं छत्र लावण्यात येईल किंवा जिथं पाणी वाटप राहील त्या त्या ठिकाणी, तसेच ज्या ज्या ठिकाणी मध्ये चौफुली येणार त्या त्या ठिकाणी चाकण पोलीस स्टेशनचा बंदोबस्त लावण्यात येणार आहे.
1 जानेवारीच्या बंदोबस्ताला चाकण पोलीस स्टेशन अंतर्गत साधारणतः किती पोलीस कर्मचाऱ्यांचा स्टाफ उपलब्ध असणार आहे?
जवळपास 100 पोलीस अंमलदार आणि 12 पोलीस उपनिरीक्षक, त्याचप्रमाणे 40 होमगार्ड यांची मी वरिष्ठांकडं बंदोबस्तसाठी मागणी केलेली आहे.
आणि 1 जानेवारीला चाकण पोलीस स्टेशन अंतर्गत केलेला पोलीस बंदोबस्त हा साधारणतः किती तारखेपासून किती वाजेपर्यंत असणार आहे?
हा बंदोबस्त 31 तारखेलाच राहणार आहे आणि तो दोन शिफ्टमध्ये 12-12 तासाच्या दोन शिफ्टमध्ये करण्यात येणार आहे. जाताना आणि येताना, जे भीमान्वये जाताना आणि येताना दोन सुरक्षेसाठी.
फाटा यातून मरकळ आळंदी येथील मरकळ नाक्याकडे पाठवून त्याप्रमाणे भीमा कोरेगाव या ठिकाणी पाठवणार आहोत. त्याचप्रमाणे काही अनुयायी हे पिंपरी चिंचवडचे असतील, त्याचप्रमाणे एक्सप्रेसवेने जे येणार आहेत ते नाशिक फाटा मार्गे त्यांना आपण त्यांच्या भीमा कोरेगाव या त्यांच्या इत्ती स्थळी आपण पाठवणार आहोत. अशा पद्धतीचं वाहतुकीचं नियोजन करण्यात आलेलं आहे, जेणेकरून जड अवजड वाहतुकी 2 दिवस बंद असणार आहे आणि त्याप्रमाणे संबंधित एजन्सीला नोटिफिकेशनद्वारे कळवण्यात येणार आहे आणि कुठल्याही प्रकारला वाहतुकीला अडथळा होऊन देणार नाही याची आम्ही काळजी घेत आहोत. सदरचा बंदोबस्त हा माननीय पोलीस आयुक्त विनय चौबे यांच्या मार्गदर्शनाखाली होत आहे आणि वाहतूक शाखेचे पोलीस उपायुक्त बापू बांगर यांच्या देखरेखीखाली हा बंदोबस्त.
यावेळेस अनिल मोरे, हरेशभाई देखणे, गौतम वाघमारे, सचिन वाघमारे, सुनंदाताई बनसोडे, काशीनाथ बनसोडे, संदेश कांबळे, विनोद हिवराळे तसेच अनेक आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते या आढावा मीटिंगला उपस्थित होते. Vinod Sawale, NEWS TV Marathi, Chakan.